नमस्कार मंडळी, आज आपण शेतामध्ये नवीन झाडांची लागवड करणार आहोत. हे झाड आहे अवाकाडो. पहिल्यांदा झाडांची लागवड करणार आहोत. तर मंडळी, हे पीक भविष्यात खूप फायदेशीर मानलं जातं. आमच्या शेतात ही लागवड आपण योग्य पद्धतीने करत आहोत. मातीची मशागत, खड्डे तयार करून अंतर ठेवून प्रत्येक झाड लावत आहोत. मंडळी, प्रत्येक झाड लावताना असतो एक विश्वास, काही वर्षांनी ही झाडं फळांनी भरतील. हीच आहे खरी शेतकऱ्याची जिद्द आणि आशा. मंड मंडळी, वेळेवर पाणी आणि खत दिलं तर हे पीक शेतकऱ्यासाठी चांगला पर्याय ठरतो. शेतीत नवीन पिके घेतल्याने आपल्याला नवे अनुभव मिळतात आणि संधीही निर्माण होते. तर मंडळी, येथे आपण प्रत्येक झाड ठराविक अंतरावर लावलं आहे आणि पाण्यासाठी ड्रीप लाईन व्यवस्था केली आहे. यामुळे झाडांना पाहिजे तेवढं पाणी मिळतं आणि पाणी वाचतं. हीच आधुनिक शेतीची खरी ताकद. शेतीत शेतीत मेहनत लागते, पण अशा नवीन पिकामुळे आत्मविश्वास आणि समाधान मिळतं. अवाकाडो म्हणजे भविष्याचं सोनं आणि शेतकऱ्यांच्या हातातील नवीन संधी. मंडळी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.